नमस्कार मित्र हो, पर्यावरणासंबंधित एक छोटीशी नाट्यछटा. नाट्यछटेचं नाव आहे मी गिधाड बोलतोय. आवडेल तुम्हाला. आवडलीच तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. मी गिधाड बोलतोय. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी गिधाड. हसलात ना? हसा. मला ठाऊकच होतं की माझ्या या प्रवेशानं तुम्हाला हसूच येणार. हसा, हसा, हसा तुम्ही. अहो, आजकाल माणसं हसतातच कुठे? नुसती आपली कपाळाला आठ्या घालून वावरत असतात. पैसा असला तरी तो कसा वाढेल म्हणून काळजी करतात आणि पैसा नसला तरी तो का नाही म्हणून चिंता करतात. हसतच नाही तो. मात्र दुसऱ्याच्या परिस्थितीला हसायला यातलं कोणीच विसरत नाही हं. अशावेळी मात्र गरीब श्रीमंत एक होऊन हसतात. हसा तुम्ही. आता माझंच बघा ना, मी इथं आलो, तुमच्या संस्काराचा एक भाग म्हणून आल्या आल्या मी तुम्हाला नमस्कार केला. पण आता काय बोलावं, तुम्ही माझ्या नमस्काराला अगदी कुत्सित हसून उत्तर दिलं. पण जाऊ दे, कुत्सितपणे का असेना तुम्ही हसलात याचं मला समाधान आहे. मला ठाऊक आहे की तुम्हाला मोरासारख्या सुंदर पक्ष्याची सवय आहे, कोकिळेचं गाणं ऐकून सवय आहे, मोराच्या डौलदार पिसाऱ्याबरोबर तुमची पोरं बाळं ताल धरून नाचतात हेही ठाऊक आहे. पण काय म्हणालात? इथं माझं काय काम? अहो, मी मुद्दामच या समारंभात प्रवेश मिळवला आहे. काय म्हणालात? दुधात मीठ? ठीक आहे, जातो मी. माझं एवढं बोलून झाल्यावर मी दूरच जाणार आहे, अगदी दूर दूर. कोण ओरडतंय तिकडं? अहो, जरा मोठ्यानं बोला. काय? मी चालता हो? जातो जातो, पण थोडं बोलू द्या ना मला. कसला गोंधळ चाललाय तिकडे? काय म्हणणं आहे त्या प्रेक्षकांचं? मला इथे कुणी सोडलं? अच्छा अच्छा, म्हणजे माझ्या इथं येण्यानं ती माणसं वैतागलेत.
आमच्या येण्यानं या माणसांना वैताग येणारच. आमचं दर्शनही अमंगळ समजतात लोक. आम्ही दिसलो की तोंड फिरवतात. पण मित्र हो, मला थोडं सहन करा, माझं थोडं ऐकून घ्या. आज मला माझ्या साऱ्या गिधाड मंडळानंच इथं पाठवलंय आपली मतं मांडायला. काय म्हणालात? पटकन बोल आणि बाहेर पड. जातो, लवकर जातो, तुमचा जास्त वेळ घेत नाही. हा, कोण काय म्हणालं तिकडे? मुद्द्याचं बोलू? बरं बरं, अगदी मुद्द्याचंच बोलतो. अहो, आम्ही कधी तुमच्याकडे पंचपक्वानाचं जेवण मागितलंय? मित्र हो, माळावर मरून पडलेल्या प्राण्यांवर आम्ही जगतो, कुचकं नासकं खातो. गुराढोरांची कातडी विकून उरलेलं मढं जेव्हा तुम्ही माळावर टाकता तेव्हा आम्ही पोट भरायला लागतो. अहो, असे ओरडू नकात माझ्यावर, मला बोलू द्या. मी अगदी मुद्द्याचंच बोलतोय. काय म्हणालात? मी खाण्याची चर्चा करतोय? अहो, आम्ही काही तुमच्यासारखे हावरटपणा करत नसतो. पोट भरलं की आम्ही घरट्यात परततो. लक्षात घ्या, कुठलाही प्राणी पक्षी पोट भरला की तो आपल्या घरट्याकडे परततो. काय म्हणालात? घरट्यात जाऊ? अहो, घरट्यात परतायला आमची घरटी तरी शिल्लक राहिलेत कुठे? मित्र हो, असे वैतागू नका. आज तुम्ही सारे स्वच्छता मोहीम राबवायला लागलात. स्वच्छतेचं, पर्यावरणाचं महत्त्व तुम्हाला आता पटलं. स्वच्छ सुंदर गावांना तुम्ही बक्षिसं देऊ लागलात. खरं सांगू माणसानो, खरी स्वच्छता आम्हीच करतो. तुमचे खाटीक खाणे, कचऱ्याची आगारं, माळरानं, डोंगरी किल्ले इथं आम्ही राहतो आणि स्वच्छता करतो बरं का? आलं का लक्षात? तुम्हाला नको असलेल्या अन्नावर आम्ही जगतो. सदैव तुमच्या वस्तीपासून दूर राहतो. आम्ही पर्यावरणाचाच एक भाग आहोत हेही लक्षात असू द्या. आम्हाला जगू द्या. आम्ही गिधाडं आणि सारे कावळे नष्ट झाले तर स्वच्छता कोण करणार?
तुमची खरकटी कोण उचलणार? आम्हाला जगू द्या, जगू द्या आम्हाला. जातो मी, एवढं लक्षात ठेवा, आम्हालाही जगू द्या. तुमचं खरकटं आम्ही स्वच्छ करतो, आम्हाला जगू द्या. जातो मी, पण तुम्ही गिधाडासारखी झडप घालू नका म्हणजे झालं. हे खूप सिरियस आहे. अहो माणसं आमचं सोडा, माणसं गिधाडासारखी झडप घालतात अन्नावर, हावरटपणासारखी. आम्ही नाही एवढा हावरटपणा करत. छे, आम्ही तुम्ही टाकलेल्या अन्नावर जगतो आणि स्वच्छता करतो. बरं बरं, जातो. लक्षात असू द्या हां, आम्हालाही जगू द्या. हां, आम्हालाही जगू द्या. धन्यवाद.